तर बघा मित्रांनो, अन्वर शेठ यांची वासरांची गाडी वरखेडी बाजारामध्ये आलेली आहे. हे बघा वासर जबरदस्त क्वालिटीचे वासर आणलेली आहे.
सावन लातो आदो आदो.
तर बघा मित्रांनो, अन्वर शेठ यांनी वासरं आणलेली आहे. हे बघा वासराची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. नमस्कार पप्पू दादा.
नमस्कार दादा, आपले चार वासर आणले.
तुम्ही चार आणलेले आहे का?
हो, वरखेडी बाजारात.
वरखेडी बाजारात आणलेले आपण चार.
हो हो,
आता ते काय
हे दादा, हे ठीक आहे ना, हे आपण 15च्या भावाचे द्यायचे.
आता? हां हां 15च्या भावाचे ठीक आहे, बरोबर.
हो, 15च्या भावाचे तिघ. हो हा हा, डायरेक्ट आपण फायनल 22,000ला द्यायचं आहे.
याला फायनल 22ला द्यायचं आहे आणि 15च्या भावाने द्यायचे.
हो हो, हे 15च्या भावाचे द्यायचे दादा.
बरं बरं.
आज बाजार गांडू आहे, लयच गांडू आहे.
बाजार गांडू आहे असं आहे का?
हो, गिरायक आला नाही, लग्न सराय चालू आहे ना.
हा, ते लग्न सर आहे चालू मुळे.
हो, त्याच्यामुळं वासरं पण चांगले आहे दादा.
आपण आता आहे का पप्पू दादा?
हो, आजच आहे सगळे, आजच आहे दादा.
आता आहे का? बरं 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 बरं. तर बघा मित्रांनो, वासरं वगैरे बघू शकता तुम्ही.
हा हो, तुमचं बी घेतो थांबा दादा. हा हा हो, बघा दादा क्वालिटीचे वासरे.
क्वालिटीचे वासरं आहे.
हा, फोन करा आपल्याला.
नंबर बोला पप्पू दादा तुमचा.
पप्पू दादा 8600649872.
हां हां. हे 15च्या भावाने.
हे 15च्या भावाचं 3, हे 22चा.
हा 22चा.
हा,
बरं बरं बरं. तर बघा मित्रांनो, डायरेक्ट द्यायचा भाव सांगितलेला आहे आपण.
डायरेक्ट. हो हो हो, डायरेक्ट
तर बघा मित्रांनो, द्यायचा भाव सांगितलेला आहे. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही वस्त्रांची. एकच नंबरचे क्वालिटीचे वस्त्र आहे ते. फक्त आजच्यासाठी तुम्हाला हे ऑफर आहे. तर मित्रांनो बघा, अन्वर शेठचे चिरंजीव शैबाज शेठने हा तीन वस्त्र आणलेले होते. हे दोन दिलेले आहे, इकडचे दोन पण दिलेले गेलेले आहे.
मला फक्त 2000 रुपये भेटू राहिले मला, काही जास्त नाही भेटत आहे. चारींच्या सोयीनच सांगितले तुम्हाला.
कोणत्या बाजाराचा शेठ व्यवहार?
चारी गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
चारी गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे का?
हा, यांचे आपण त्यांना फायनल 50,000 रुपये सांगून दिले, याच्यात रुपया आपण कमी घेणार नाही.
फायनल 50, एक रुपया नाही कमी नाही.
आता या जोडीचा व्यवहार करू.
ऑफर आहे, ऑफर ऑफर लावली आज, ऑफर लावली.
बरोबर बरोबर. ऑफर आहे का?
आणि आपल्यासारखी किंमत बी कोणी जर सांगितली ना, बिनधास्त सांगा आपल्याला, किंमत बी कोणी सांगणार नाही आपल्यासारखी. बोला बरं,
बोला,
25च्या भावानं कुठं आम्हाला बी घ्यायला नाही येत त्यांचं.
सांगलं तुला काय सांगायला लावतो आगे?
सांगितले ना मी तुम्हाला, त्यांचं नका बोलू, त्यांचं झालं, तुम्हाला पटले तर घेऊन जा.
काय काय सांगितलं?
त्यांचं बोला, त्यांचं चारी घ्यायचे ना तुम्हाला.
चारी तू एक आकडा सांग मला आज म्हणून मग चारी.
यांचं सांगितलं, अरे 48,000ला गोरे मला पडेल, 2000 मागून घेऊन राहिले तुमच्याकडून.
तुला फुकट आहे ना तुला, मी तुला विचारला 48 आम्ही
हा, नाही फुकट कोणी देत नाही.
मग मागण्या द्या.
ते सांगू मी बोल म्हणून 4 इंच.
बोल, 400 बोल ना.
4 इंच बोललो ना, 50 आणि 65.
म्हणजे किती झाली? 1.15.
हा.
बोला आता.
तर मित्रांनो, चेरी वस्त्रांचे 1,15,000 सांगितलेले चेरी वस्त्रांची.
1,15,000. 1,14,000 द्या.
बोला.
बोला, तुम्ही बोलून नोट वापस घ्या ना.
दादा.
ते ना मग थोडी चाललं बी तुमची नोट.
दादा.
हा हा
बोलून नोट वापस घ्यायची.
दादांनी मागितले, चारी मागितले, 80,000ला मागितले.
चारी 80,000ला मागितलेले का?
हो.
म्हणजे ते 20च्या भावाने मागू राहिले.
20,000च्या भावाने मागत आहे.
हा, मागू द्या, मागू द्या.
हा.
कमी मागणार यार होतो.
कमी मागणारा घेतो व्यवहार 100% होतो.
बोला, बोला शेठ, ठेपा द्या त्यांना.
त्यांनी टेप्यावर बोललं पाहिजे पप्पू दादा.
बोला.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
बरं, 1.13ला.
तुम्ही सांगा हो, असं असं नाही असं.
बरं, 1,11,000ला कितीला घेता?
80,000 रुपये.
80 तर ऐकले तुमचे.
ऐकले, 80 तर ऐकले आम्ही.
आमचे 1.20 होते, आम्ही 1.11 सांगितले तुम्हाला.
हे काय दादा, दादांनी ते.
81,000.
हो, बरं, 1,10,000ला. गुडघ्यावर नका चालू, फटाफट बोला.
फोटो फोटो बोला. नाही सांगा तुम्हाला पाय असेल.
काही बळजबरी नाही, तुमच्या मागे नाही पडता येणार आम्हाला.
दादा, त्यांनी 85 केले.
नाही, आम्ही 50,000 मागे.
85 केले का?
ते काय आता चालू वापराल नाही.
व्यवहार आता होणारच आहे.
बरोबर बरोबर
पाहू आता, कमी अधिक होतंय.
नाही, 81 म्हणून राहिले ते, 85
बरोबर.
हा हो हो.
बी नाही म्हणून.
तर बघा मित्रांनो, 81,000 पर्यंत मागितली गेलेली जोडी.
थोडा व्यवहाराला ब्रेक आलेला आहे.
ब्रेक आलेला आहे, तापमान वाढलेलं आहे. तर बघा मित्रांनो, बाजारामध्ये जोड आलेली आहे, शेतकरीची जोड आहे. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही जोडीची. एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे, सजून आणलेली आहे बाजारामध्ये. कुठले काका तुम्ही? दादाला कशी जोड?
दाताला सहा आहे.
सहा सहा दाती.
दादा, समजा कामाला चालू आहे.
चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाची गॅरंटी भेटेल तुम्हाला.
सर्व कामाची गॅरंटी मिळेल.
सर्व कामाची आणि गरीब आहे दादा एकदम गरीब.
एकदम गरीब आहे. अरे वा. काय किंमत वगैरे जोडीची?
1,10,000.
एकदा सांगायची आहे का? काय मागितली?
करून टाकू व्यवहारात कमी अधिक करून टाकू आपण.
व्यवहारमध्ये कमी अधिक होणार आहे. एकदा सांगायची किंमत आहे. सहा सहा दाती, गॅरंटी सर्व कामाची राहणार आहे.
हो, समजा कामाची.
तर बघा मित्रांनो, जोडीची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही.
क्वालिटी बघा दादा.
क्वालिटीची जोडी आहे. हे बघा, फक्त सहा सहा दाती आहे. एकदम गरीब आहे, गॅरंटी असणार आहे जोडीची पूर्ण.
एकच नंबर आहे दादा.
हे बघा,
वरखेडी बाजारात अशी जोडी नाही आहे.
वरखेडी बाजारामध्ये आज अशी जोड आलेली नाही.
हो, बघा.
हा हा
आणि गरीब आहे, चालायला एकदम एक पक्के.
बरोबर. नंबर त्यांचा घेऊ का मग?
दोघं साईड कुठे बी आणा तुम्ही.
काका, नंबर आहे का तुमच्याकडे?
एकदम क्वालिटीचे वासरे.
कुठे गेला तो नंबर?
हा.
कोण? नंबर 9370 73 51 57.
9370 73 51 57 57.
गॅरंटी राहील कामाची?
गॅरंटी, व्यवहारात कमी अधिक होऊ शकते.
व्यवहारमध्ये कमी अधिक होणार आहे. बरोबर. आणि मार्केबाजीची पण गॅरंटी राहील?
सर्व गॅरंटी दादा, लहान पोरांजवळ द्या तुम्ही.
लहान पोराची सुद्धा गॅरंटी राहणार आहे.
हो हो.
तर बघा मित्रांनो, एकच नंबरची क्वालिटी जोड आणलेली आहे बाजारामध्ये. जोड वगैरे बघा तुम्ही.